राज्यामधल्या एकूण तेवीस Lok Sabha मतदारसंघांवरती आणि जागांवरती ठाकरे गटानं आपला दावा सांगितलाय. महाराष्ट्रामधल्या जागावाटपाची चर्चा दिल्लीमध्ये हायकमांड समोर होईल असं ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांनी म्हटलं. मात्र काँग्रेस नेते Vijay Wadettiwar यांनी राऊतांच्या दाव्याचं खंडन केलंय. महाविकास आघाडीच्या जागावाटपाचा अद्याप निर्णय झालेला नाही. जागावाटपात हायकमांड अंतिम निर्णय घेईल असं Wadettiwar म्हणाले.
जागा वाटपाची चर्चा महाराष्ट्रातील ही महाराष्ट्रात होणार नसून ती दिल्लीमध्ये होईल आणि हायकमांड समोर होईल. आम्ही तेवीस जागा लढवतो हे आम्ही दिल्लीच्या काँग्रेसच्या नेत्यांना स्पष्ट सांगितलेलं आहे आणि आमचे संबंध दिल्लीतल्या काँग्रेस नेत्याशी अत्यंत मधुर आहे. मग सोनियाजी असतील, राहुलजी असतील, खरगेजी असतील किंवा वेणुगोपालजी असतील, आम्ही तेवीस जागा लढतो आहोत. प्रकाश आंबेडकर यांच्याशी चर्चा अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि प्रकाश आंबेडकर या महाविकास आघाडीचे आणि इंडिया आघाडीचे घटक असावेत याविषयी याविषयी आमची दिल्लीमध्ये सविस्तर चर्चा झालेली आहे. आम्ही तेवीस जागा लढणार.
नाही, हा जो वाद तुम्ही किती लढणार, आम्ही किती लढणार, हा हे वाद हा वादाचा मुद्दा होऊ शकत नाही. ज्यांची जिथे शक्ती जास्त आहे मेरिटवर आम्ही जाऊ आणि जागा लढू. आणि या संदर्भातला निर्णय जो आहे तो हायकमांड घेणार आहे. हा निर्णय काही राज्यस्तरावरचा विषय नाही, हा केंद्रीय स्तरावरचा विषय आहे. आमचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब, माननीय राहुलजी आणि राज्यातील काही नेते, आता अजून प्राथमिक चर्चेची फेरी झाली नाही आणि जागा वाटपाच्या संख्येचा प्रश्न आला कुठे? हे काहीतरी मीडियामध्ये वावड्या उठवून आपसात भांडण लावायचा विरोधकांचा प्रयत्न आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.